स्वर्गीय अजितदादा पवार यांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, कधीच या माणसानं जातीपातीचं राजकारण केलं नाही. अजितदादांना जे राजकारण केलं ना गड्या हो, ते फक्त आणि फक्त विकासाचं राजकारण केलं. क्वालिटीचं काम कसं केलं जाईल, विकास कसा केला जाईल, एवढंच काम अजितदादांना केलं. कधीही जातीपातीचं राजकारण करून या माणसानं स्वतःचं राजकारण मोठं केलं नाही. आज दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूयात. ऐका, अशी माणसं महाराष्ट्राला एक देणगी असते. स्वर्गीय आर आर पाटलांसारखी माणसं. संपलं आता हे. कधीही त्या माणसानं जातीपातीचं राजकारण केलं नाही, विकासाचंच. बोलताना त्यांच्या तोंडून सातत्यानं विकास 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 यायचा. आदर्श राजकारण करणारी माणसं आता कुठंतरी लोप पावत चालली आहेत आणि महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेनं भरकटत आहे. महाराष्ट्राला वेगळ्या दिशेनं भरकटून न देणारा नेता आज तुमच्या आमच्यामध्ये नाहीये. चांगल्या माणसाला जीवन फार कमी असतं, हे की नाही? मला सांगा बरं, शिवाजी महाराज जगले पन्नास वर्ष, हम्म माऊली किती जगले? तुकोबाराय किती जगले? बेचाळीस वर्ष. माऊली जगले बावीस वर्ष. शंभूराजे किती जगले? बत्तीस वर्ष. तळ हातावर प्राण घेऊन फिरणारी माणसं इथे. शिवराजे तर शेवटच्या क्षणी अफजल खानाला मारायला जाताना काय म्हणले होते माहितीये का? आऊ आऊसाहेबांना सांगत होते, अफजल खानाला मारायला जायचंय. आणि त्यावेळी आईला काय म्हणतोय मुलगा बघा ना, जिजाऊ मासाहेबाला सांगायला लागले शिवबाराजे, आम्ही जातो, परत येऊ की नाही येऊ माहित नाही, पण जर आम्ही नाही आलो, शंभू बाळाला गादीवर बसवा, शंभू बाळाला गादीवर बसवा. मुलगा आईला सांगतोय, माझ्या शंभू बाळाला गादीवर बसव मी गेल्याच्या नंतर. वारसदार सांगून टाकलाय शिवबाराजांना. आणि त्यावेळी शंभूबाळ किती वयाचे? दीड दोन वर्षाचे. आणि दीड दोन वर्षाचा शंभूबाळ आई खाजगीतल्या वैद्यानं सांगितलं शिवबाराजांना, अफजल खान तिकून चालून येतोय ना व. सईबाई राणी साहेब शंभू राजाची आई, शंभूबाळ दीड दोन वर्षाचा आहे आणि शंभूबाळाची आई आजारी पडली आहे. आणि वैद्यानं सांगितलं, डॉक्टरांनी सांगितलं शिवबाराजांना की तुमची पत्नी तुम्हाला सोडून जाणार आहे, पत्नीची शेवटची भेट घ्यायला जा. ए अफजल खान तिकून चालून येतोय, इकडे वैद्यराज सांगतायत पत्नीची शेवटची भेट घ्यायला जा. म्हणजे पुन्हा आता पत्नी कधी दिसणारच नाही. शंभो बाळाची आई आता शंभो बाळाला आई राहणार नाही आणि शिवबाराजांची पत्नी आता राहणार नाही. शिवबाराजांच्या डोळ्यात पाणी आलं आणि जड अंतकरणानं शिवबाराजे महालात चालले आणि शंभो बाळ कडेवर घेतलेला. दीड दोन वर्षाचं लेकरू कडेवर घेतलेलं महालामध्ये निघाले. महालात जाताना तो आठवायला लागला प्रसंग शिवबाराजाला की सईबाई सोबत सोंगट्याचा खेळ शिवबाराजे खेळायचे आणि सोंगट्याचा खेळ खेळताना तो प्रसंग शिवबाराजाला आठवायला लागला. सईबाई सोबत हे सोंगट्याचा खेळ खेळायचे पाठीमाग, तो प्रसंग आठवला. सोंगट्याचा खेळ सईबाई खेळतायत आणि खेळता खेळता सईबाई म्हणायच्या, आम्ही नाही खेळणार हा डाव, राहू द्या. आणि शिवबाराजे मनात विचार करायला लागले, सई तो डाव अर्ध्यावर मोडायचीस ग, हा डाव अर्ध्यावर नको होता सोडायला सई. जड अंतकरणानं लेकराला कडेवर घेतलं शिवबाराजानं, शंभो बाळाला कडेवर घेतलं आणि सईबाई राणी साहेबांच्या महालामध्ये गेले. दास दाशिया नोकर चाकर उठून उभा राहिले, मुजरे केले आणि सगळेच्या सगळे महालाच्या बाहेर गेले. आणि आता महालामध्ये फक्त तीनच माणसं आहेत रे. एक सईबाई राणी साहेब अंथरुणाला खिळून पडलेल्या, दुसरे शिवबाराजे आणि शिवबाराजांच्या कडेवर असलेला शंभो बाळ किलमिल्या नजरेनं आपल्या आईकडे बघतोय. त्या लेकराला माहित नाही माझी आई मला सोडून जाणार आहे म्हणून. शंभोबाळ आईकडे बघतो, शिवबाराजांकडे बघतो, आई सोडून जाणार आहे बाळाची, बाळाला माहित नाही माझी आई आता काही क्षणाची सोबती आहे म्हणून. ए काहीच समजत नसलेल्या बाळ आईच्या जवळ जातं, शिवबाराजांच्या डोळ्यात पाणी येतं आणि हळूच शिवबाराजे महालामध्ये सईबाई राणी साहेबाच्या अंथरुणाच्या जवळ जाऊन उभा राहतात आणि सईबाई राणी साहेबांच्या डोक्यावर हात ठेवून शिवबाराजे बोलायला लागतात, सई ए सई कोण आलंय बघ सई. सईबाई राणी साहेबांना डोळे उघडले आणि बघितलं तर चिमुकलं बाळ दिसलं, शंभो बाळ, शंभो बाळ. आणि आई सईबाई राणी साहेबांना सुद्धा माहित होतं, आई मी आता काही क्षणाची सोबती आहे आणि माझं लेकरू माझं बछडं मी आता पोरक करून जाते. सई कोण आलंय बघ. सईबाई बोलल्या, शंभो बाळ, शंभो बाळ. शिवबाराजे बोलले, कशी आहे ग तब्येत सई तुझी? सईबाई काय म्हणाले माहिती का? सईबाई म्हणाल्या, तुम्हीच सांगा वैद्यराज काय म्हणालेत. शिवबाराजे बोलले, वैद्यराज म्हणालेत काळजी करू नका. आता वैद्यराज तर म्हणाले होते सईबाई राणी साहेब काही क्षणाच्या सोबती आहेत, पण कसं सांगावं सईबाई राणी साहेबांना, सई तू काही क्षणाची सोबती आहेस का सई? ए शिवबाराजे खोटं खोटं बोलत बोलायला लागले. सई वैद्यराजांना सांगितलंय काळजी करू नका. सईबाई राणी साहेब म्हणाले, खरंय वैद्यराजांचं.
आता कशाची काळजी करायची? आणि काळजी ही तर राहणाऱ्या माणसाची करायची असते, जाणाऱ्या माणसाची काळजी करायची नसते. महाराज मला माहिती आहे मी काही क्षणाची सोबती आहे. महाराज उभ्या आयुष्यामध्ये मी तुमच्याकडे काही मागितलं नाही. मागितलं काही? शिवबाराजे बोले, नाही सई, कधीच काही मागितलं नाहीस. आज मला तुमच्याकडे काही मागायचंय, द्याल? शिवबाराजानं हात पुढे केला, सईबाई राणी साहेबांचा हात हातात घेतला आणि सईबाई राणी साहेब मागायला लागल्या. शिवबाराजे मोठ्या अंतकरणानं बोलले, माग सई माग, काय मागायचे तुला? तुझ्या पोराला राजगादी द्यायची आहे? सईबाई राणी साहेबांना मान हलवली, नाही, माझ्या पोराला राजगादी नको, माझ्या शंभूला काही मागत नाही, माझ्या शंभूची आई जाते, माझ्या शंभूला आईचं प्रेम द्या महाराज, बाकी काय नको. मी जाणार आहे महाराज, माझं लेकरू पोरक होणार आहे महाराज, माझ्या लेकराला आईचं प्रेम द्याल ना, माझ्या लेकराला आई द्या, बाकी काही मागत नाही. आईने लेकरांसाठी काय मागावं? हम्म. शिवबाराजेला सईबाई राणी साहेब बोलायला लागल्या, महाराज महाराज डोळ्यातलं पाणी पुसा आणि जरा विचार करा, तुम्ही किती नशीबवान आहे. सईबाई राणी साहेब बोलायला लागल्या, तुम्ही किती नशीबवान आहेत. शिवबाराजे बोलले, का ग, कशाहून म्हणतेस मी नशीबवान आहे? महाराज तुमची आई तुम्हाला अजून जिवंत आहे हो, जिजाऊ मासाहेब होत्या की आणखीन, तुमची आई तुम्हाला अजून जिवंत आहे. मग मग काय म्हणायचंय तुला? मला म्हणायचंय माझा शंभू एवढा दुर्दैवी का, त्याची आई त्याला सोडून जाते, त्याला आईचं प्रेम द्या, माझ्या शंभू राजाच्या जवळ तुम्ही थांबाल. काय म्हणावं शिवबाराजांना? ए शिवबाराजानं म्हणावं, सई ए सई, माझा जन्म तुझ्या लेकराच्या जवळ थांबण्यासाठी नाही झाला सई, तुझ्या लेकराच्या जवळ थांबण्यासाठी नाही झाला. मग मग तू म्हणलीस ना तुम्ही नशीबवान आहे, तुमच्या जिजाऊ मासाहेब अजून जिवंत आहेत, म्हणून आज न मागताच देतो बघ, इथून पुढं माझी जिजाऊ आई माझी आई नाही, आता इथून पुढं शंभू राजाची आई असेल, मी देऊन टाकली माझी आई शंभू राजाला बघ. आणि जड अंतकरणानं हातातला हात सोडला आणि जाता जाता काय म्हणल्या माहितीये का सईबाई राणी साहेब? सईबाई राणी साहेब शिवबाराजाला जाताना म्हणत होत्या, महाराज अफजल खानाला मारायला जाताय? होय सई. अफजल खानाला मारायला जाताय? होय सई. एक काम करा, तिथं गेल्यानंतर अफजल खानाला मारायला गेल्याच्या नंतर त्या दिवशी आमची आठवण काढू नका. का ग सई? आमची आठवण काढल्यावर तुमच्या हातातली तलवार गळून पडल, आमची आठवण काढत जाऊ नका त्या दिवशी तरी किमान.
किती सामान्य माणसाचं दुःख सामान्य आणि असामान्य माणसाचं दुःख असामान्य. सामान्य माणसाचं सुख सामान्य, असामान्य माणसाचं सुख असामान्य. सुख दुःखाच्या व्याख्या जर बघितले ना, महापुरुषांच्या, संतांच्या आणि तुमच्या आमच्यात हा फरक आहे. म्हणून ते महापुरुष आहेत, म्हणून ते संत आहेत, म्हणून त्या व्याख्येत बसतात. हम्म.